समर्थ मैत्रिणींनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे रक्षाबंधन आणि आज काही डेलीसारखे व्हिडिओ, आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. जे कोणी आपले पहिल्यापासून व्लॉग बघतात त्यांना माहीत आहे मी डेली आपल्या चॅनलवरती डेली रुटीन वगैरे पण शेअर करत असते. पण आत्ता कोणी नवीन जॉईन झालेले आहेत त्यांनी फक्त आपले हे स्टिचिंगचे वगैरेच व्हिडिओ बघितले असतील आणि बऱ्याच जणांचा असा गैरसमज होतोय मी स्टिचिंगचे व्हिडिओ टाकते म्हणजे माझा स्टिचिंगचा बिझनेस वगैरे आहे का, तर माझा स्टिचिंगचा बिझनेस वगैरे नाही आहे. मी ज्या काही वस्तू तुमच्यासोबत शेअर करते ते मी ज्या माझ्या स्वतःसाठी स्टिच करते त्याच स्टिच करत असताना त्याचे व्हिडिओ बनवून मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि आत्ता येणाऱ्या सणांसाठी ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या स्वतःसाठी बनवत आहे आणि मला त्या गोष्टींची आवड आहे. मला लहानपणापासून नवीन नवीन गोष्टी बनवायला खूप आवडतं आणि त्याच गोष्टी मी माझ्या स्वतःसाठी माझ्या घरासाठी बनवत असते आणि बनवल्यानंतर त्या शूट करून तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून मला असं वाटतं मी त्या वस्तू बनवत आहे तर त्या वस्तू तुम्ही जर बनवल्या तर तुमच्याही घरामध्ये सणांना त्या वस्तू तुम्ही वापरू शकता. आणि त्या मी अगदी सोप्या सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करत असते जेणेकरून त्या तुम्हाला अगदी इझिली समजाव्यात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्टिचिंगमधलं मला जेवढं नॉलेज आहे तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्या वस्तू बनवताना मी स्टिचिंगशी रिलेटेड ज्या काही वस्तू बनवते त्या वस्तू बनवत असताना मला त्यातले जेवढे बारकावे माहीत आहेत तेवढे मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि मला जेवढं जेवढं नवीन नवीन वस्तू बनवता येतात किंवा मी बनवेल माझ्या घरासाठी त्या वस्तू मी शूट करून तुमच्यासोबत इथून पुढेही शेअर करत जाईल. जर तुम्हाला त्या वस्तू आवडत असतील तर तशा पद्धतीच्या वस्तू एकतर तुम्ही स्वतः घरी बनवून वापरू शकता तुमच्यासाठी सणांना वगैरे, किंवा त्या वस्तू मी जशा पद्धतीने बनवलेल्या आहे त्याचा स्क्रीनशॉट काढून तुमच्या जवळचं जर कोणी ओळखीचं स्टिचिंग करणारा असेल तर त्यांच्याकडे नेऊन दाखवून तुम्ही तशा पद्धतीने तुमच्यासाठी कस्टमाइज करून घेऊ शकता. आणि तुम्हाला तर माहीतच आहे माझ्या घरामध्ये एक लहान मुलगी आहे एक वर्षाची आणि एक छोटा माझा मुलगा आहे दुसरा, तो पाच वर्षाचा आहे. त्यांना बघून मी वेळ ॲडजस्ट करून मी घरासाठी काहीतरी नवीन नवीन बनवत असते. त्याच्यामुळे मला स्वतःसाठी जी वस्तू मी बनवते त्याच्यासाठीच वेळ नसतो, तरीसुद्धा मला आवड आहे म्हणून मी तो वेळ काढत असते. आणि जर बरेच जण विचारतात की याची किंमत वगैरे काय आहे, तर त्या ताईंना मला सांगायचं आहे की ह्या वस्तू मी सेलसाठी बनवत नाही, ह्या वस्तू मी माझ्या स्वतःसाठी बनवलेल्या असतात आणि त्या मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि जसं की मी आधी व्हिडिओमध्ये सांगितलं, जर तुम्हाला त्या वस्तू तशा पाहिजे असतील तर तुम्ही स्वतः कस्टमाइज करू शकता जर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची आवड असेल तर. आणि जर स्वतःला जर स्टिचिंग वगैरे येत नसेल तर तुमच्या आसपास कोणी स्टिचिंग करत असेल तर त्यांना ती वस्तू दाखवून तशा पद्धतीने तुम्ही बनवून घेऊ शकता. हा मला वाटतं तुम्हाला ही गोष्ट म्हणजे किंवा हा डाऊट क्लिअर झाला असेल की माझा कुठल्याही प्रकारचा बिझनेस नाही आहे. आणि राहिली गोष्ट, मी ही फक्त आवड आहे म्हणून करते आणि सोबतच माझं फील्ड वेगळं आहे, त्या फील्डशी रिलेटेड पण माझा स्टडी वगैरे त्या गोष्टी चालूच असतात. असं नाही की मी फक्त हे करते म्हणजे हेच काम करते, ते देखील तुम्हाला येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. करत होते तर मग म्हटलं चला स्वयंपाक करता करता आज व्हिडीओ शूट करूया. ते पण वेळ नसता मिळाला व्हिडिओ शूट करायला, पण वियान आणि यशस्वी बाहेर गेलेले आहेत गार्डनला खेळायला वियानच्या बाबांसोबत, त्याच्यामुळे घरात थोडीशी शांतता होती, म्हणून म्हटलं चला ब्लॉग शूट करूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. आणि तसंच एका ताईंनी मला विचारलं होतं की चौरंगासन जे मी बनवलेलं त्याच्यात जे स्वस्तिक काढलं होतं त्याच्यामध्ये डॉट देतात का, तर हो ताई त्याच्यामध्ये डॉट देतात, फक्त मी लेसनी डॉट देत नाही, कारण लेसनी ज्यावेळेस आपण डॉट द्यायला जातो त्यावेळेस तेवढी फिनिशिंग छान येत नाही असं मला वाटतं. आता प्रत्येकाचं मत हे वेगळं असू शकतं, तुम्हाला जर लेसनी जमत असेल तर तुम्ही लेसनी डॉट देऊ शकता, पण मला लेसनी थोडंसं किचकट आणि नंतर ते वॉश केल्यानंतर निघू शकता आणि परत निघाल्यानंतर तिथे जो मेन फॅब्रिक आहे तो कसा तरी म्हणजे खराब दिसू शकतो, त्याच्यामुळे मी लेसनी तिथे ते डॉट दिलेले नाही आहेत. आणि मी जे व्हिडिओ शूट करत असते ते मी माझ्या मुलांना बघून करत असते, त्याच्यामुळं व्हिडिओमध्ये कुठली एखादी गोष्ट माझ्याकडून शूट करायची राहून जाते किंवा काही गोष्टी मला दाखवायच्या असून त्या दाखवता येत नाही किंवा छोट्या मोठ्या इकडच्या तिकडच्या चुका होत असतात, तर त्या तुम्ही नक्कीच समजून घ्याल. ताईंनो, मी ज्या फील्डमध्ये काम करते किंवा इथून पुढे करणार आहे त्या फील्डमध्ये जे मी सॉफ्टवेअर वगैरे वापरलेले आहे त्या सॉफ्टवेअरवरती देखील मी व्हिडिओ बनवू शकते, ते देखील तुम्हाला एक्सप्लेन करून समजावून सांगू शकते कशा पद्धतीने त्या सॉफ्टवेअरवर काम केलं जातं किंवा ते सॉफ्टवेअर कशासाठी वापरतात, त्या सॉफ्टवेअर वापरल्याने आपल्याला कुठल्या प्रकारचे मॅप्स वगैरे बनवता येतात. म्हणजे मी माझ्या फील्डशी रिलेटेड आता तुम्हाला सांगते आणि हे सगळं तुम्हाला ऐकायला आता बोरिंग वाटेल, कारण की जे माझं फील्ड आहे ते तुमचं फील्ड नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती बोलले तरी ते व्हिडिओ तुम्हाला बघायला कंटाळवाणे वाटणार. त्याच्यामुळे मी आपल्या घराशी रिलेटेड, घरातील कामांशी रिलेटेड, घर सजावटीच्या वस्तूंशी रिलेटेड व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते, नाही की मी माझ्या फील्डशी रिलेटेड. नाही तर फील्डशी रिलेटेड देखील व्हिडिओ मी बनवू शकते आणि कुठलं कुठलं सॉफ्टवेअर आहे ते सॉफ्टवेअर कशा पद्धतीने वापरायचं किंवा त्याचे टूल्स वगैरे जे आहे त्याच्याबद्दलची डिटेल्समध्ये माहिती देखील मी तुम्हाला या चॅनलवरती पूर्ण देऊ शकते. पण ते व्हिडिओ तुम्ही बघणारच नाही, कारण की ते तुमचं फील्ड नाही आहे. आणि मग ते जर व्हिडिओ तुम्ही बघणार नाही तर ते व्हिडिओ मी बनवून काही फायदा पण नाही आहे, कारण की जरी ते व्हिडिओ बघितले तर एवढं सगळे जे आपले फॅमिली मेंबर्स आहेत त्यातले एखादे दोन ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना ते व्हिडिओ आवडतील किंवा त्यांची माझी फील्ड सेम असू शकते, तर त्याच त्या व्हिडिओ बघतील जे मी सॉफ्टवेअरशी रिलेटेड बनवेल ते. पण बाकीच्या मैत्रिणींना त्याच्यात काही इंटरेस्ट नसणार आहे. आणि बऱ्याचशा मैत्रिणी ज्या माझ्या आहेत चॅनलवरती माझ्यासोबत जॉईन आहेत त्यांना हे जे मी बाकीचे व्हिडिओ बनवते घराशी रिलेटेड ते व्हिडिओ बघायला आवडतात आणि ते व्हिडिओ जे बनवते ते सगळ्यांच्या घरामध्ये त्या ज्या वस्तू असतात त्या लागतातच सणांसाठी आणि त्या वस्तू लागतात, त्याच्यामुळे ते जे मी व्हिडिओ बनवते ते सगळे तुम्ही मैत्रिणी आवडीने बघता. त्याच्यामुळे मी घराशी रिलेटेड ज्या काही वस्तू नवीन नवीन बनवता येतील आणि ज्या मी माझ्या स्वतःसाठी बनवते, असं नाही की मी मला लागत नाही आहे तरी पण मी त्याच्यासाठी वेळ देते. मी ऑलरेडी माझ्या घरासाठी नवीन काही काही बनवतच असते आणि मला त्याच्यामुळं वेगळं असं काही करायला लागत नाही का व्हिडिओ शूट करण्यासाठी. मग मला आता मटेरियलच आणायचं आहे आणि मग ती वस्तूच बनवायची आहे आणि ती तुमच्यासोबत शेअरच करायची आहे, तसं नाही आहे. मी ती ऑलरेडी माझ्यासाठी बनवत असते आणि ते फक्त मला शूट करायचं असतं आणि तुमच्यासोबत शेअर करायचं असतं. त्याच्यामुळे मला त्यामध्ये कुठलंही म्हणजे अवघड वाटत नाही. जे माझं डेली रुटीन आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. जसं की आत्ता मी काही दिवसांपूर्वी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तुमच्यासोबत कशा बनवल्या जातात ते शेअर केलं, लहान बाळाची गोधडी कशा पद्धतीने बनवतात ते शेअर केलं. तर ती लहान बाळाची गोधडी देखील मी माझ्या बाळासाठी बनवली आणि ती बनवत असताना शूट केली आणि तुमच्यासोबत शेअर केली. त्याच पद्धतीने इथून पुढे देखील मी मला घरामध्ये जर सपोज लागल्या गोधड्या वगैरे लागल्या किंवा अजून कुठली गोष्ट लागली तर ती मी माझ्यासाठी बनवणारच आहे आणि ते बनवताना मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण की भरपूर माझ्या अशा मैत्रिणी आहेत आपल्या चॅनलवरती की त्यांना ते व्हिडिओ आवडतात आणि ते व्हिडिओ ते आवडीने बघतात आणि त्यातून काहीतरी शिकून त्या पण स्वतःसाठी बनवत असतात. आणि बाकी जसं म्हटलं मी माझ्या फील्डशी रिलेटेड व्हिडिओ ते देखील चॅनलवर मी अपलोड करू शकते. सॉफ्टवेअर कशा पद्धतीचं असतं, ते कशा पद्धतीने शिकव शिकवलं जातं किंवा त्याच्यातले टूल्स कसे असतात, म्हणजे सॉफ्टवेअरशी रिलेटेड मी सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकवू शकते. पण त्या गोष्टी बघायला तेवढं तुम्हाला आवडलं पण पाहिजे. त्याच्यामुळे मी त्या गोष्टी कुठंतरी तुमच्यासोबत शेअर करत नाही माझ्या फील्डशी रिलेटेड, फक्त घराशी रिलेटेड आणि घर सजावटीशी रिलेटेड, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कशा बनवल्या जातात त्याच्याशी रिलेटेड, किंवा आता सण आलेले आहे मग सणांसाठी कुठल्या कुठल्या नवीन वस्तू बनवू शकतो त्याच्याशी रिलेटेडच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. नाहीतर मग बाकी गोष्टी मी जसं आता आधी पण व्हिडिओमध्ये म्हटलं त्या पण मी तुमच्यासोबत शेअर करू शकते. आणि आता तुम्ही माझ्यासोबत जॉईन झालेला आहात म्हणजे आपल्या फॅमिलीचा एक तुम्ही भाग झालेला आहात, त्याच्यामुळे तुम्हाला इथून पुढच्या व्हिडिओमध्ये समजेलच की मी कुठल्या फील्डमध्ये काम करत होते किंवा इथून पुढे करणार आहे. आता माझी मुलगी एक वर्षाची आहे. तर ताईंनो, मी ज्यावेळेस व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली त्यावेळेस माझा स्वयंपाक चालू होता. आता या ठिकाणी माझा स्वयंपाक झालेला आहे आणि रोज मी नवीन नवीन गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि त्या गो नवीन नवीन गोष्टी शेअर करत असताना तुमच्यासोबत भरपूर गप्पा मारत असते आणि बऱ्याच ताईंना माझे हे व्हिडिओ आवडतात, त्याच्यामुळे ते सगळे व्हिडिओ आवडीने बघत असतात आणि त्यांच्यासाठी हे असेच व्हिडिओ मी दररोज नवीन नवीन घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून मी माझ्या स्वत स्वतःसाठी ज्या वस्तू बनवते त्या वस्तू बघून तुम्ही देखील तुमच्या घरासाठी अशा नवीन नवीन वस्तू बनवू शकता. आणि बऱ्याच ताईंना हे व्हिडिओ आवडतात आणि व्हिडिओ आवडल्यानंतर ते छान छान कमेंट्स देखील करतात आणि सोबतच त्यांना अजूनही नवीन नवीन गोष्टी त्याच्याशीच रिलेटेड कशा बनवतात हे बघायचं असतं आणि ते त्या पद्धतीने कमेंट देखील करतात की हे हे बनवून दाखवा. आणि जर मला तुम्ही केलेल्या कमेंटमध्ये जी वस्तू तुम्हाला बघायची असते मग किंवा मला माझ्याकडून तुम्हाला अपेक्षा असते ही बनवून दाखवावी, तर ती वस्तू जर मला खरंच बनवता येत असेल तर नक्कीच मी ती बनवून तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करत जाईल. कारण की माझ्याकडं जेवढं नॉलेज आहे तेवढं नॉलेज वापरून मी ती वस्तू सोप्यात सोप्या पद्धतीने कशी बनवता येईल हे बनवून तुमच्यासोबत शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, जेवढं मला शक्य होतं आहे, जेवढं मला येते तेवढं. कारण की असं पण नाही की शंभर टक्के प्रत्येक गोष्ट मला येते, पण जेवढं येते तेवढं मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल इथून पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जसं की मी तुम्हाला म्हटलं माझ्या फील्डशी रिलेटेड माझ्या फील्डशी रिलेटेड देखील व्हिडिओ मी शूट करून तुमच्यासोबत शेअर करू शकते, त्या गोष्टी समजावून सांगू शकते, सॉफ्टवेअर कशा पद्धतीचे असतात जसं मी आधी पण व्हिडिओमध्ये म्हटलं त्या पद्धतीने. पण जर समजा शंभरातल्या फक्त दहाच मैत्रिणी माझ्या फील्डशी रिलेटेड असतील तर त्या दहाच जणी ते व्हिडिओ बघणार, बाकीच्या नव्वद मैत्रिणींना ते व्हिडिओ बघायला बोर वाटणार आणि ते ते व्हिडिओ बघणार नाही. आणि सेम तसंच जे मी आत्ता जे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते हे व्हिडिओ जरी त्या दहा मैत्रिणी माझ्या फील्डशी रिलेटेड आहेत त्यांना जरी फील्डशी रिलेटेड व्हिडिओ आवडत असले तरी देखील ते हे देखील व्हिडिओ बघणार आहेत, कारण की जरी त्या जॉब करत असले तरी घरात त्यांना ह्या गोष्टींची आवश्यकता असतेच. आणि त्याच्यामुळे मग मी फील्डशी रिलेटेड व्हिडिओ जरी त्यांच्यासोबत शेअर केले नाही तरी देखील हे व्हिडिओ देखील त्यांना उपयोगी ठरणार आहेत. आणि बाकीच्या ज्या नव्वद मैत्रिणी राहिल्या त्या माझे हे पण व्हिडिओ बघणार आहेत आणि ते जर व्हिडिओ शेअर केले तर ते ते व्हिडिओ बघणार नाही. जसं की दहा मैत्रिणी फील्डशी रिलेटेड व्हिडिओ शेअर केले तर फील्डशी रिलेटेड पण व्हिडिओ बघतील आणि हे पण व्हिडिओ बघतील. तसं तुम्ही एवढ्या नव्वद मैत्रिणीच्या आहेत ते फील्डशी रिलेटेड व्हिडिओ मी जर शेअर करायला लागले तर तुम्ही ते बघणार नाहीत. त्याच्यामुळे मी माझ्या फील्डशी रिलेटेड कुठलेही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत नाही, कारण की तुम्हाला त्यात इंटरेस्टच नसणार आणि मग ते शेअर करून मी करू काय. त्याच्यामुळे मी हे डेली रुटीनशी रिलेटेड व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते आणि ते व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतात. आणि बाकीचं मग जर आता तुम्ही आपल्या चॅनलचा एक छान भाग झालेलाच आहात, आता इथून पुढे तुम्हाला कळेलच मी कुठल्या फील्डमध्ये काम करते किंवा इथून पुढे करणार आहे. आता सध्या माझी मुलगी एक वर्षाची आहे, मुलगा पाच वर्षाचा आहे. मी त्यांना बघून घरातलं सगळं रुटीन सांभाळून जसा वेळ राहतो तसा म्हणजे पूर्ण चोवीस तासाचं मी एक असं नियोजनच केलेलं आहे, एक असं टाईम टेबलच तयार केलेलं आहे. ह्या ह्या टायमिंगमध्ये मला ही ही कामं करायची आहे, ह्या ह्या टायमिंगमध्ये मला मुलांना वेळ द्यायचा आहे, मुलांचा होमवर्क घ्यायचा आहे, ह्या टायमिंगमध्ये मला घरातली कामं करायची आहे, ह्या टायमिंगमध्ये मला मुलांना गार्डनला घेऊन जायचं आहे किंवा ह्या टायमिंगमध्ये मला माझ्या फील्डशी रिलेटेडच कामं करायची आहेत. अशा पद्धतीचं टाईम टेबल मी माझं चोवीस तासांचं सेट केलेलं आहे. आणि आपल्याला जर काहीतरी करायचं असेल तर घड्याळाकडे बघून जमणार नाही, नाहीतर आपण जर घड्याळाकडे बघितलं आता रात्रीचे बारा वाजलेत, एक वाजलाय, दोन वाजलाय, आता मी कसं काम करू, तर आपण आपलं जे ध्येय आहे ते अचीव करू शकतच नाही. आणि मला तसंच होतं, मला हे चोवीस तास आहे ना कमीच पडतात, खरं सांगते कमी पडतात. कारण की मला स्वतःला इच्छा आहे नवीन नवीन गोष्टी शिकायची, पण मुलांमुळे मला दिवसभर वेळ मिळत नाही. कारण सकाळीपासून संध्याकाळी झोपेपर्यंत पूर्ण वेळ मुलांमध्ये जातो आणि मग स्वतःसाठी वेळ कधी द्यायचा, तर स्वतःसाठी वेळ मग असाच काढायला लागतो, घड्याळाकडे बघून जमतच नाही.
घड्याळाकडे न बघता ज्यावेळेस आपण काम करतो त्यावेळेसच आपण आपली ध्येय गाठू शकतो असं मला वाटतं. आणि ज्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते जरुरी नाही जरुरी नाही की ते तुम्हाला पटतीलच. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी म्हणते, कारण की प्रत्येकाची मतं, प्रत्येकाचे विचार हे वेगवेगळे असतात. आणि मला असं वाटतं ज्यांचे विचार माझे विचार जुळतात त्यांनीच माझे व्हिडिओ बघावं. ज्यांना माझे विचार पटत नाही त्यांनी माझे व्हिडिओ बघू नका. कारण की जर विचारच पटत नसेल तर दुसऱ्यांचे व्हिडिओ म्हणजे विचारच पटत नसेल तर व्हिडिओ बघून काही उपयोगच नाही. उगाच तुम्ही त्या व्हिडिओमध्ये चुका काढत बसणार. आणि कुठंतरी जे चांगले व्हिडिओ बघतात, चांगले कमेंट्स करतात त्यांच्यामुळं मला प्रोत्साहन मिळतं. पण ज्यांना माझे व्हिडिओ आवडत नाही त्यांनी जर व्हिडिओ बघितले, निगेटिव्ह कमेंट केल्या तर उगाचच मला डिमोटिव्ह झाल्यासारखं वाटणार. त्याच्यामुळे ज्यांना खरंच माझे व्हिडिओ आवडतात त्यांनीच आपले व्हिडिओ बघत जा. ज्यांना आवडत नाही त्यांनी आपले व्हिडिओ नाही बघितले तरी चालेल. म्हणजे मला कोणी निगेटिव्ह कमेंट केलेलं नाही आहेत, पण मी जस्ट मला आज वाटलं मनातल्या गोष्टी बोलाव्यात. आणि जसं की मी तुम्हाला म्हणते की मी तुम्हाला एकदम जवळच्या मैत्रिणी मानते आणि त्याच्यामुळे मला तुमच्यासोबत बोलताना अजिबात भीती वाटत नाही, टेन्शन येत नाही. अगदी घरातल्या बहिणीसोबत, घरातल्या आईसोबत आपण जसं बोलतो त्याच पद्धतीने मी तुमच्यासोबत बोलते आणि तशा पद्धतीचाच बॉन्ड मला माझ्या फॅमिली मेंबर्स म्हणजे तुम्ही ज्या माझ्या मैत्रिणी आहे तुमच्यासोबत तयार करायचा आहे. त्याच्यामुळे माझ्यासारखे विचार ज्यांचे आहेत, मी म्हणत नाही माझे विचार खूपच चांगले आहेत, पण माझे जसे विचार आहेत, मी जसं पॉझिटिव्हच विचार करते, निगेटिव्ह विचार मला आवडत नाही, त्याच पद्धतीच्या पॉझिटिव्ह विचारांच्याच मैत्रिणी मला माझ्यासोबत जोडून पुढे चालायचं आहे. जर निगेटिव्ह विचार करणाऱ्या मैत्रिणी जर सोबत असतील आणि त्या जर प्रत्येक वेळेस आपल्याला निगेटिव्ह बोलून आपलं खच्चीकरण करण्याचाच जर प्रयत्न करत असतील तर आपल्यातले जे प्रोत्साहन असतं काहीतरी नवीन करण्याचं किंवा नवीन गोष्टी तुम्हाला शिकवण्याचं किंवा काहीतरी जीवनात नवीन नवीन गोष्टी करून दाखवायचं, जी आपली जिद्द असते ना ती कुठंतरी मग कमी पडते. असं वाटतं आपण चुकाच करतोय, आपल्याकडून काहीतरी चुकतंयच, मग त्याच्यामुळे थोडंसं खच्चीकरण होतं. त्याच्यामुळे मी फक्त जस्ट माझ्या मनातल्या गोष्टी तुमच्यासोबत बोलून दाखवत आहे. जर तुम्हाला पण म्हणजे माझ्यासारखे तुम जर तुमचे पण जर माझ्यासारखेच पॉझिटिव्ह विचार असतील किंवा तुम्हाला पण वाटत असेल की मी ज्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते त्या तुम्हाला आवडत असतील किंवा तुम्हाला पण थोडंसं मोटिवेशन मिळत असेल तरच तुम्ही माझे व्हिडिओ बघत जा. हा फक्त ह्या मागचा हेतू होता. ज्या चांगल्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी मी हे बोलत नाही आहे, पण असतात बऱ्याचशा आपल्या लाईफमध्ये निगेटिव्ह माणसं असतात, त्यांच्यामुळे कुठंतरी आपल्याला पुढे जाताना थोडंसं खचल्यासारखं वाटतं, कारण ते प्रत्येक वेळेस आपल्याबद्दल निगेटिव्हच बोलत असतात आणि ते निगेटिव्ह बोलल्यामुळं आपल्याला आपल्याबद् मध्ये जरी पण भरपूर काही काही नवीन करून दाखवण्याची क्षमता जरी असली ना तरी पण आपल्याला असं वाटतं की नाही, आपण हे नाही करू शकत. म्हणजे आपण करू शकतो पण समोरच्याच्या बोलण्यामुळं आपल्याला कुठंतरी असं वाटतं की नाही आपण हे नाही करू शकत, त्याच्यामुळं अशा लोकांपासून आहे ना लांब राहिलेलंच बरं. मग ते मग ते सोशल मीडियावर असो किंवा रिअल लाईफमध्ये असो, असं मला वाटतं. त्याच्यामुळं मग मी म्हटलं की आता तुम्ही माझ्यासोबत भरपूर नवीन मैत्रिणी जॉईन झालेल्या आहात आणि तुम्ही खूप छान प्रतिसाद देताय, खूप छान छान कमेंट्स करताय, त्याच्यामुळे तुम्ही तर माझ्यासाठी खूप म्हणजे छान जवळच्या अगदी मैत्रिणी आहातच. आणि मी हे तुमच्यासाठी बोलत नाही आहे, पण असतात शंभरात एखादं असतं असं की त्याला समोरची व्यक्ती पुढं गेलेली नाही देखवत, त्याच्यामुळे ते निगेटिव्ह बोलत असतात, निगेटिव्ह कमेंट करत असतात. जर असे कोणी मैत्रिणी फक्त माझ्यासोबत जर जॉईन तुम्ही माझ्या फॅमिलीत जॉईन झालेला असाल आणि तुम्हाला जर माझे विचार पटत नसतील तर तुम्ही आत्ताच माझा जो चॅनल आहे तो अनसबस्क्राईब करा. मला फक्त एवढंच ह्या व्हिडिओमधून सांगायचं होतं. आणि रोजच मी नवीन नवीन गोष्टी शेअर करत असते. आज म्हटलं चला गप्पा मारूयात, कारण दररोज मला कॅमेरासमोर यायला जमत नाही व्हिडिओमध्ये, पण आज होता थोडासा वेळ, स्वयंपाक वगैरे झालेला आणि जेवण वगैरे करायचं बाकी आहे, पण थोडा वेळ होता, मग म्हटलं चला छोटासा व्हिडिओ शूट करूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. तुम्हाला माझे असे व्हिडिओ बघायला आवडतील का ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मग फेस टू फेस पण आपण व्हिडिओ आठवड्यातून एक दोन वेळा शूट करून तुमच्यासोबत शेअर करू शकतो. तर आता बाळ झोपलेलं होतं, बाळ उठलंय, ते बघू शकता, तिला झोका देतीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी जे स्टीचींगचे व्हिडीओ तुमच्यासोबत शेअर करते त्या सगळ्या गोष्टी आत्ता सध्या नवीन ट्रेंडिंग गोष्टी शेअर करते स्टिचिंगमध्ये. त्याचं कारण की बऱ्याचशा मैत्रिणी, मी जसं प्रत्येक व्हिडिओमध्ये देखील सांगते की बऱ्याचशा मैत्रिणींना क्लासेस वगैरे लावणं शक्य नाही किंवा घरापासून क्लासेस वगैरे दूर असतात, त्याच्यामुळे तिथे जाणं शक्य नाही, किंवा बऱ्याचशा मैत्रिणींची मुलं लहान लहान असतात, त्याच्यामुळे मुलांना घेऊन क्लासमध्ये जाऊन क्लास अटेंड करणं शक्य नाही. त्याच्यामुळे मग मला ज्या गोष्टी येतात त्या मी तुमच्यासोबत अगदी प्रामाणिकपणे शेअर करत असते. असं नाही की फक्त त्या गोष्टी तुम्हाला माझ्याच चॅनलवरती बघायला मिळतात, यूट्यूबवरती भरपूर चॅनल आहेत, तिथे तुम्ही जाऊन त्या गोष्टी शिकू शकता. पण तरी देखील मी माझे डेली रुटीन शूट करून तुमच्यासोबत शेअर करत असते आणि डेली रुटीनमध्ये ज्या काही गोष्टी मी बनवते त्या तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या गोष्टी बनवत असताना मी बऱ्याचदा जिथं शक्य आहे तिथंच मेजरमेंटचा वापर करते, बाकी इतर ठिकाणी विदाऊट मेजरमेंट, म्हणजे मेजरमेंट म्हटलं की प्रत्येक मैत्रिणीला एखादी गोष्ट बनवायची म्हटलं की ती सोपी जरी असली तरी ती अवघड वाटते. त्याच्यामुळे मग मी ज्या टेक्निक्स वापरते सिक्रेट माझ्या डेली लाईफमध्ये आणि त्या टेक्निक्स वापरून ज्या मी गोष्टी बनवते त्याच टेक्निक्स मी तुमच्यासोबत डिटेलमध्ये शेअर करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून एखाद्या मैत्रिणीला जर स्टिचिंगमध्ये फक्त मेजरमेंटला घाबरून त्या स्टिचिंग वगैरे करत नसतील किंवा एखादी वस्तू बनवत नसतील, भले बिझनेस नाही पण स्वतःसाठी देखील व एखादी वस्तू बनवायची म्हटलं तरी त्यांना मेजरमेंटचा विषय आला की थोडीशी भीती वाटत असेल तर त्या मैत्रिणींसाठी नक्कीच मी जे व्हिडिओ बनवते ते युजफुल ठरतील असं मला वाटतं. आणि जरी नाही ते व्हिडिओ कुणाला आवडले तरी पण माझी एक आठवण म्हणून ते व्हिडिओ चॅनलवरती राहतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी आणि हा दुसरा एक विचार करते की माझी पण एक छोटी मुलगी आहे आणि ती पण ज्यावेळेस मोठी होईल त्यावेळेस ती पण बघेल की मी लहान असताना आई कुठल्या कुठल्या गोष्टी माझ्यासाठी स्वतःच्या हाताने बनवत होती आणि स्वतःच्या हाताने बनवलेल्या वस्तूंमध्ये जे प्रेम असतं ना आणि जी ऊब असते ना ते विकतच्या गोष्टींमध्ये नसते असं मला वाटतं. कारण की आपल्या मुलांसाठी आपण जेवढं स्वतःच्या हाताने वस्तू बनवून वापरू ना तेवढं आपल्याला पण खूप छान वाटतं. म्हणजे मला तरी खूप छान वाटतं पर्सनली. आता प्रत्येकाचंच मत माझ्या मताशी जुळेल असं नाही, पण मला तरी वाटतं की स्वतःच्या हाताने वस्तू बनवून आपल्या बाळासाठी वापराव्या आणि त्याच्यात एक वेगळा आनंद मला मिळतो, म्हणून मी त्या वस्तू बनवत असते, तिच्यासाठी वापरत असते किंवा स्वतःच्या हाताने बनवलेल्या वस्तू घरासाठी वापरत असते. त्या वस्तू बाजारामध्ये देखील मिळतात, असं नाही की त्या वस्तू बाजारात मिळत नाही. आजकाल ऑनलाईनसुद्धा मिळतात. दोन मिनटात बुकिंग केलं की तिसऱ्या दिवशी, म्हणजे आत्ता बुकिंग केलं की दोन तीन दिवसात ती वस्तू घरी पण येते. पण ते विकतच्या वस्तूंपेक्षा मला माझ्या स्वतःच्या हाताने घर सजवलेलं मला खूप आवडतं, त्याच्यामुळे मी त्या वस्तू बनवत असते. आणि जसं की म्हटलं गावाकडच्या मैत्रिणी वगैरे ज्या असतात ते आमचं गाव वगैरे पण जे आहे आमचं गावाकडचं घर आहे ते देखील असं म्हणजे मेन गावापासून भरपूर लांब आहे. आणि मग असं जर गावापासून घरं लांब असतील आणि जर आपल्याला एखादी गोष्ट नवीन शिकायची असेल तर मग अशा वेळेस आपल्याला तिथं जाणं शक्य होत नाही, जाऊन शिकणं शक्य होत नाही. जात पण असतील भरपूर मैत्रिणी, शिकत पण असतील, पण ज्यांची छोटी छोटी मुलं आहेत त्या मैत्रिणींना नाही शक्य होत घर सोडून बाळाला घेऊन असं एवढ्या लांबपर्यंत जाऊन त्या गोष्टी शिकणं. त्याच्यामुळं मी जरी मुलांना बघून मला जमत नसलं तरी पण मी व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून मला असं वाटतं एवढे सगळे माझे फॅमिली मेंबर्स, एवढ्या सगळ्या तुम्ही माझ्या मैत्रिणी आहेत, त्यातल्या एका जरी मैत्रिणीने ती वस्तू बनवून बघितली आणि स्वतःच्या घरासाठी वापरली तरी खूप आहे माझ्यासाठी. असं नाही की सगळ्यांनीच त्या गोष्टी बघितल्या पाहिजे, बनवल्या पाहिजे, शिकल्या पाहिजे. ठीक आहे, शंभरात एखादीने जरी ती गोष्ट बनवली ना तरी पण मला त्यातून आनंद मिळणार आहे. आणि जसं की मी नेहमीच म्हणते, आपल्याजवळ जे ज्ञान आहे ते दुसऱ्याला दिल्याने आपल्या ज्ञान आपलं जे ज्ञान आहे ते कधीही कमी होत नाही, उलटं त्याच्यात भरच पडत असते. आणि त्याचा आपण जे दुसऱ्यांना काही देतो त्याचं कुठं ना कुठं आपल्याला परत कुठल्या ना कुठल्या मार्गाने रिटर्न्स मिळतच असतात. आणि त्याच्यामुळे मी विचार नाही करत माझ्याकडचे नॉलेज मी दुसऱ्यांना का देऊ, फुकटमध्ये का शिकवू, छोट्या छोट्या गोष्टी का सांगू. उलटं मला छान वाटतं की माझ्यामुळे कुणाला तरी एखादी गोष्ट शिकायला मिळते. आणि असं बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आता बाकीची जी कामं राहिलेली आहेत ती करून घेते आणि त्याच्यानंतर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आपले असे व्हिडीओ बघायला आवडतील का. जर आवडणार असतील तर मग मी आठवड्यातून मला जसं जसं शक्य होईल तसं तसं मी असे व्हिडीओ देखील शूट करून तुमच्यासोबत शेअर करत जाईल.